नमस्कार, विठाई न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट 10 जून 2025. सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरामध्ये काल मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झाली आहे. काल दिवसभरात संपूर्ण महाराष्ट्रात 3 मिलीमीटर एवढ्या सरासरी पावसाची नोंद झाली असून सोलापूर जिल्हा व उजनी धरणाच्या परिसरात काल दिवसभरात 4.2 मिलीमीटर एवढा सरासरी पाऊस झाला आहे. दौंड येथून उजनीमध्ये येणारी पाण्याच्या विसर्गामध्ये मोठी घट झाली असून काल जवळपास 5,500 क्युसेक्सच्या विसर्गानं दौंड येथून उजनी धरणामध्ये पाण्याची आवक होत आहे. आज सकाळी 7 वाजता जवळपास 1000 क्युसेक्सची घट झाली असून उजनी धरणामध्ये 4519 क्युसेक्सच्या विसर्गानं पाण्याची आवक होते. दौंड येथून उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक घटली असली तरीही उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये संथ गतीने वाढ होते. उजनी धरणामध्ये एकूण 82.82 TMC एवढा मृत पाणीसाठा जमा झाला आहे. त्यापैकी 19.16 TMC एवढा पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. त्याचबरोबर पाठीमागील 24 तासात साधारणपणे 1% पाण्याची वाढ झाली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज सकाळी 7 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 35.76 एवढी झाली आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रात अद्यापही कोणताही विसर्ग सुरू केलेला नसून संपूर्ण सोलापूर जिल्हा त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यात हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार येणाऱ्या आठवडाभरामध्ये महाराष्ट्रामध्ये मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होण्याची प्रतीक्षा असल्याचं आपल्याला दिसून येते.